लोक तुमच्यावर हसत असतील, तुमच्या स्वप्नांची खिल्ली उडवत असतील तर समजा तुम्ही योग्य दिशेने चालला आहात. मित्रांनो, जर लोक तुमच्यावर हसत असतील, तुमच्या स्वप्नांची खिल्ली उडवत असतील, तुम्ही काहीतरी वेगळं करायला निघालात म्हणून तुम्हाला वेडा म्हणत असतील तर घाबरू नका, कारण तुम्ही चुकीच्या नाही तर अगदी योग्य दिशेने चालला आहात. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यावर कधीतरी लोक हसले, ज्यांना तुझ्याकडून काही होणार नाही असं ऐकावं लागलं आणि ज्यांनी मनात कुठेतरी हार मानायचा विचार केला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला मानसशास्त्रीय सत्य सांगणार आहे जे तुमचं संपूर्ण विचार करण्याची पद्धत बदलून टाकेल. मित्रांनो, लोक हसतात का? लोक कधीही सामान्य गोष्टींवर हसत नाहीत. जे सगळे करतात, जे सगळ्यांना मान्य आहे, जे सुरक्षित आहे त्यावर कोणीही हसत नाही. लोक तेव्हाच हसतात जेव्हा तुम्ही वेगळा विचार करता, वेगळं स्वप्न बघता, वेगळा मार्ग निवडता. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याला वेगळं धाडसी काही करताना पाहते तेव्हा त्याच्या स्वतःच्या भीतीला धक्का लागतो आणि मग ती भीती हसण्याच्या रूपात बाहेर येते. उदाहरण, गावातला तो वेडा मुलगा. प्रत्येक गावात, प्रत्येक कॉलनीत एक मुलगा असतो जो म्हणतो, मी काहीतरी मोठं करणार आहे. लोक म्हणतात, अरे वेडा आहे का, हे आपल्याला झेपणार नाही, शिकून नोकरी कर, उगाच स्वप्न बघू नकोस. लोक हसतात, पण इतिहास पाहिलात तर कळेल, आज ज्या लोकांची नावं पुस्तकात आहेत ते सगळे कधी ना कधी लोकांसाठी वेडेच होते. मित्रांनो, लोक तुमच्यावर हसतात कारण ते घाबरलेले असतात. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. लोक तुमच्यावर हसतात कारण ते स्वतःच धाडस करू शकले नाहीत. त्यांनी स्वतःची स्वप्न मारली, त्यांनी सुरक्षित आयुष्य निवडलं आणि तुम्ही तुम्ही ते सगळं तोडायला निघालात. म्हणून तुमचं अस्तित्व त्यांना अस्वस्थ करतं. मित्रांनो, लोक हसणं म्हणजे नकार नाही, ते संकेत आहेत. मित्रांनो, लोक हसणं हे अपयशाचं लक्षण नाही, ते प्रगतीचं संकेत आहे. जर सगळे तुमचं कौतुक करत असतील, सगळे तुमच्याशी सहमत असतील तर समजा तुम्ही अजूनही सामान्य रेषेत चाललात. पण जेव्हा लोक हसायला लागतात, टीका करायला लागतात, नावं ठेवायला लागतात, तेव्हा समजा तुम्ही रेषेबाहेर पाऊल टाकले.
मित्रांनो, समाजाला सुरक्षित लोक हवेत, ऐकणारे लोक हवेत, प्रश्न न विचारणारे लोक हवेत. कारण बदल भीती निर्माण करतो आणि जो बदल घडवतो त्याच्यावर हसणं, टीका करणं, दडपण टाकणं हा समाजाचा जुना हत्यार आहे. मित्रांनो, लोक काय म्हणतील हा प्रश्न नाही, तो तुरुंग आहे. या तुरुंगात लाखो स्वप्न मरतात, लाखो लोक आयुष्यभर सामान्य राहतात. जर तुम्ही लोकांच्या हसण्याला घाबरलात तर समजा तुमचं आयुष्य इतरांच्या हातात दिलं. मित्रांनो, मोठ्या यशाआधी नेहमी थट्टा होते. इतिहास पहा. लेखकाला म्हणाले कोणी वाचणार नाही, उद्योजकाला म्हणाले हे चालणार नाही, कलाकाराला म्हणाले हे काही कला नाही. पण ज्या दिवशी यश मिळालं त्याच लोकांनी टाळ्या वाजवल्या. म्हणून लक्षात ठेवा, आजचं हसणं म्हणजे उद्याच्या यशाची पहिली खूण. मित्रांनो, लोक हसतात तेव्हा काय करायला हवं? पहिली गोष्ट, शांत राहा. कारण वाघ कधीही कुत्र्याच्या भुंकण्याला उत्तर देत नाही. दुसरी गोष्ट, स्वतःवर विश्वास ठेवा. कारण तुमच्या स्वप्नांची किंमत लोकांना नाही, तुम्हाला कळते. तिसरी गोष्ट, मेहनत वाढवा. कारण उत्तर शब्दांनी नाही, यशाने द्यायचं असतं. मित्रांनो, तुमचं यश काही लोकांना दुखावतं. ही गोष्ट कडू आहे पण खरी आहे. काही लोक तुमचं अपयश सहन करू शकतात, पण तुमचं यश नाही. म्हणूनच सुरुवातीला ते हसतात, नंतर दुर्लक्ष करतात आणि शेवटी हेवा करतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, मोठे निर्णय नेहमी एकट्याने घ्यावे लागतात. लोक सोबत चालतात जेव्हा रस्ता सोपा असतो, जेव्हा सगळं ठरलेलं असतं. पण नवीन वाटेवर फक्त धाडसी लोक चालतात. मित्रांनो, जीवनात लोक हसले नसते तर तुम्ही मोठे झाला नसता. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, तुमच्यावर कोणी हसलंय का? तुमच्या स्वप्नांची खिल्ली उडवली आहे का? जर उत्तर हो असेल तर अभिनंदन, तुम्ही योग्य दिशेने चालला आहात. मित्रांनो, आज ह्या व्हिडिओनंतर लोकांच्या हसण्याला महत्त्व देऊ नका, स्वतःच्या स्वप्नांना महत्त्व द्या. कारण लोक फक्त पाहतात, जग बदलतात ते वेगळं चालणारे. मित्रांनो, लक्षात ठेवा, लोक तुमच्यावर हसतात कारण तुम्ही ते बनत आहात जे बनण्याची त्यांची हिंमत नव्हती. आज हसणं सहन करा, उद्या इतिहास तुमचं नाव घेईल. हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल, तुमच्या आयुष्याशी जोडलेला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वतःवर विश्वास ठेवा आणि चालत रहा.